नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड साई रोडला एक रो हाऊस आलेला आहे विक्रीसाठी. पंचेचाळीस लाख रुपये किंमत आहे. ज्यांना कुणाला हे रो हाऊस पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे साई रोड बघू शकता, समोरचा तीस फुटाचा रोड आहे. सात पाण्याने सँक्शन लेआउट आहे. साडेआठशे स्क्वेअर फुटामध्ये रो हाऊस विक्रीसाठी दिलेलं आहे. साडेआठशे स्क्वेअर फूट जागा आहे. Two B H K row house आहे. कॉमन बोर आहे. सात पाण्याने सँक्शन लेआउट, पंचेचाळीस लाख रुपये किंमत आहे. पन्नास टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. पन्नास टक्के तुम्ही लोन करू शकता. पन्नास टक्के कॅश रक्कम तुम्हाला द्यावी लागेल. फक्त एकच शिल्लक आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावरती तुम्हाला मित्रांनो खूप चांगली संधी आहे, कारण या किमतीमध्ये सध्या रो हाऊसेस अवेलेबल नाहीत. आजूबाजूच्या लोकेशनमध्ये साडेतीन हजार रुपये स्क्वेअर फूट रेट चालू आहे. तर ज्यांना कुणाला हे रो हाऊस पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंद केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली साईट व्हिजिट करायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा आणि हे रो हाऊस खरेदी करा. धन्यवाद.